अर्थमंत्री अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष, आश्वासनांची खैरात होण्याची शक्यता. राज्यातील मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण, शुक्रवारी अर्थसंकल्पात घोषणा होणार. विधानसभेत आर्थिक पाहणी अहवाल सादर. आर्थिक विकास दर सात पूर्णांक सहा टक्के वाढण्याची शक्यता. कृषी क्षेत्रात एक पूर्णांक नऊ टक्क्यांची वाढ अपेक्षित. विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात अव्वल. एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक. प्रकृती ठीक नसल्यानं लक्ष्मण हाकेंचा राज्यव्यापी दौरा रद्द. गोपीनाथ गडावर जाऊन घेतलं गोपीनाथ मुंडेंचं दर्शन. कोल्हापुरात अपहरणानंतर मुलाला अमानुष मारहाण, खंडणीसाठी मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल. दिल्ली विमानतळाच्या टर्मिनल एक परिसरात छत कोसळलं, दुर्घटनेत एकाचा मृत्यू.